मैं nitish kumar ईश्वर की शपथ लेता हूँ. वीस नोव्हेंबरला nitish kumar यांनी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तब्बल दहाव्यांदा. बिहारची ही निवडणूक एका मुद्द्यामुळे चांगलीच गाजली होती. मुद्दा होता एनडीएचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार कोण? महागठबंधनकडून तेजस्वी यादव यांचं नाव आलं होतं, पण एनडीएकडून शेवटपर्यंत नाव जाहीर झालं नाही. एनडीएचे नेते सातत्यानं आम्ही निवडणूक नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली लढवतोय एवढंच म्हणत होते. तसं बघितलं तर मध्य प्रदेशची निवडणूकही शिवराज सिंह चौहान यांच्या नेतृत्वाखाली लढण्यात आली होती, पण मुख्यमंत्री बनले मोहन यादव. राजस्थानची निवडणूकसुद्धा वसुंधरा राजे यांच्या नेतृत्वाखाली लढण्यात आली होती, पण मुख्यमंत्री बनले भजनलाल शर्मा. महाराष्ट्रातही सेम पॅटर्न. एनडीएनं निवडणूक लढवली Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली, पण मुख्यमंत्री बनले देवेंद्र फडणवीस. त्यामुळं बिहारमध्ये सुद्धा हाच पॅटर्न रिपीट होईल असं बोललं जात होतं, मात्र तसं काही घडलं नाही. निकालानंतर नितीश कुमारांनीच मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण मुख्यमंत्रीपद मिळालं असलं तरी भाजपनं नितीश कुमारांचा शिंदे करायला घेतलाय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पण या चर्चा नेमक्या आहेत काय? त्या सुरू कशामुळे झाल्या? महाराष्ट्रामध्ये Eknath Shinde यांच्यासोबत जे झालं तेच बिहारमध्ये नितीश कुमारांसोबत होऊ शकतं असं का बोललं जातंय, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. ऑक्टोबरचा महिना, बिहार विधानसभा निवडणुकीचा प्रचार ऐन भरामध्ये होता. गृहमंत्री अमित शहा तारापूर मतदारसंघामध्ये प्रचाराला आले होते. ते तिथं एका रॅलीला संबोधित करत होते. अमित शहा रॅलीत भाषण करताना म्हणाले की सम्राट चौधरी यांना प्रचंड मतांनी विजयी करा, त्यांना सरकारमध्ये मोठं माणूस बनवलं जाईल. चौदा नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागला. निवडणुकीमध्ये एनडीएचा दणदणीत विजय झाला. बिहारमध्ये एनडीएचं सरकार स्थापन झालं आणि nitish kumar पुन्हा एकदा मुख्यमंत्री. पण यावेळी त्यांनी गृहमंत्रीपद आपल्याकडे घेतलं नाही. नितीश कुमारांनी वीस वर्षात पहिल्यांदाच बिहारचं गृहमंत्रीपद सोडलं. सरकारमध्ये गृहमंत्री म्हणून शपथ घेतली भाजपचे सम्राट चौधरी यांनी. अमित शहांनी त्यांचा शब्द पाळला. सम्राट चौधरी खऱ्या अर्थानं मोठे माणूस बनले. तेव्हापासून चर्चा सुरू झाली भाजपनं नितीश कुमारांचा शिंदे करायला घेतलाय अशी. तसं बघितलं तर सम्राट चौधरी बिहारचे गृहमंत्री बनणं ही घटना मोठी आहे. बिहार हे हिंदी पट्ट्यातलं एकमेव राज्य आहे जिथं आजपर्यंत भाजपचा मुख्यमंत्री बनलेला नाही. त्यावेळी भाजपला संधी आहे असं वाटत होतं, पण आताही हे शक्य झालं नाही. कारण आता भाजपनं सम्राट चौधरी यांना गृहमंत्री बनून या दिशेनं पाऊल टाकल्याचंच बोललं जातंय. त्यातच भाजपनं हे पद नितीश कुमारांच्या हातून आपल्याकडे घेतलंय. nitish kumar दोन हजार पाच पासून बिहारचे मुख्यमंत्री आहेत. गेल्या वीस वर्षामध्ये त्यांनी एकदाही गृह खातं सोडलं नव्हतं. गेल्या निवडणुकीत नितीश कुमारांच्या जेडीयूनं फक्त त्रेचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर भाजपकडे चौऱ्याहत्तर जागा होत्या. पण त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं nitish kumar स्वतःकडे ठेवण्यामध्ये यशस्वी झाले होते. यावेळी पंच्याऐंशी जागा जिंकूनही नितीश कुमारांना भाजपसाठी गृहमंत्रीपद सोडावं लागलं.
याचा अर्थ काय, तर आता नितीश कुमारांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं सर्वाधिक एकोणनव्वद जागा जिंकल्या. चिराग पासवान यांच्या एल जे पीच्या एकोणीस जागा आहेत, जीतनराम मांझी यांच्या पाच आणि उपेंद्र कुशवाहा यांच्या चार जागा आहेत. या सगळ्यांची टोटल होते एकशे सतरा. राज्यात बहुमताचा आकडा आहे एकशे बावीस. म्हणजेच नितीश कुमारांना वगळलं तरी एनडीएला बहुमतासाठी फक्त पाच आमदारांची आवश्यकता आहे. यामुळेच नितीश कुमारांची बार्गेनिंग पॉवर जवळपास संपली आहे. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबतही हेच घडलं होतं. त्या निवडणुकीत भाजपनं तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. महाराष्ट्र विधानसभेमध्ये बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस इतका आहे. भाजपला स्वबळावरती सत्ता स्थापन करण्यासाठी फक्त तेरा आमदारांची आवश्यकता आहे. त्यातच अजित पवार सुद्धा महायुतीमध्ये आहेत, त्यांचे एक्केचाळीस आमदार आहेत. यामुळं दोन हजार बावीसमध्ये शिंदेकडे जी बार्गेनिंग पॉवर होती ती पूर्णपणे दोन हजार चोवीसमध्ये संपुष्टात आली. त्यामुळे शिंदेंना मुख्यमंत्रीपद नाकारणं भाजपसाठी सोपं गेलं. सोबतच महत्त्वाची खातीसुद्धा आपल्याकडे ठेवण्यामध्ये भाजपला यश आलं. आता भाजप हळूहळू नितीश कुमारांसोबतही हेच करणार असं आता बोललं जातंय. जेडीयूच्या नेत्यांना सुद्धा भाजपच्या या स्ट्रॅटर्जीची कल्पना आहे, पण सध्या पक्षाचे नेते सावध भूमिका घेत आहे. जेडीयूचे प्रवक्ते राजीव रंजन यांनी म्हटलंय की नितीश कुमारांनी गृहमंत्रीपद सोडण्याच्या निर्णयाचे वेगवेगळे अर्थ काढण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार मंत्रालय कोणाकडे आहे हे महत्त्वाचं नाही, सरकारमधील सर्व निर्णय नितीश कुमार यांच्याच नेतृत्वाखाली घेतले जातील. पण आता खरंच तसं घडतं का हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गृहमंत्रीपद सोडल्यामुळं नितीश कुमारांकडे पूर्वी इतके अधिकार राहणार नाहीत हे सुद्धा तितकंच खरं. आता इथून पुढं बिहारमधल्या कायदा आणि सुव्यवस्थेचे सर्व निर्णय samrat choudhary घेतील. nitish kumar यामध्ये काहीही हस्तक्षेप करू शकणार नाहीत. फक्त गृह सचिव आणि गृहमंत्र्यांमध्ये वाद झाला तरच तो मुख्यमंत्र्यांकडे जाईल. बिहारमध्ये मॅजिस्ट्रियल पॉवर आणि पोलीस पॉवर वेगवेगळी आहे. ही रचना अन्य राज्यांपेक्षा वेगळी आहे. लालू प्रसाद यादव यांच्या काळामध्ये ही व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न झाला होता, पण तो यशस्वी झाला नाही. नंतर नितीश कुमार यांच्या कार्यकाळातही एकदा हा प्रयत्न झाला होता, पण तो सुद्धा यशस्वी झाला नाही, कारण I S अधिकारी त्याला सर्वाधिक विरोध करतात. आता बिहारमध्ये सम्राट चौधरी यांना गृहमंत्री बनवून भाजपने त्यांना ताकद दिली आहे. दोन हजार बावीसमध्ये शिंदे भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं होतं, तेव्हा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं असलं तरी भाजपने गृहमंत्रीपद, अर्थमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच ठेवलं होतं. त्यानंतर अजित पवारांना सत्तेत सोबत घेतल्यावरती सुद्धा गृहमंत्रीपद भाजपकडेच कायम राहिलं. भाजपने महत्त्वाच्या खात्यांच्या ताकदीच्या जोरावरती आपला पक्ष वाढवला.
जोरदार इन्कमिंग झालं आणि एक हाती सत्तेच्या जवळपास जाणारा आकडा भाजपने निवडणुकीमध्ये मिळवला. त्यातही निवडणुकीमध्ये सरकारचा चेहरा Eknath Shinde होते, पण बहुमत मिळाल्यावरती चांगलं संख्याबळ असून सुद्धा भाजपने शिंदेना नंबर वन पोझिशनपासून लांबच ठेवलं. nitish kumar यांनी बिहारमध्ये इतकी वर्ष सत्ता राखली, यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांच्याकडे राज्याचं गृह खातं होतं. लालू प्रसाद यादव यांच्या काळामध्ये बिहारमध्ये कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले होते. त्यांच्या कार्यकाळाची आजही जंगलराज म्हणून आठवण काढली जाते. पण nitish kumar मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी यामध्ये काही प्रमाणावरती सुधारणा घडवून आणली. त्यांनी बिहारला जंगलराजमधून बाहेर काढलं, ही रियालिटी त्यांचे विरोधक सुद्धा मान्य करतात. या मुद्द्यावरच एनडीएला निवडणुकीमध्ये मतं मिळाली आहेत. त्यामुळं आता हे खातं भाजपकडे आल्यानं पक्ष त्यामार्फत सम्राट चौधरींना पुढे आणण्याचा प्रयत्न करणार हे नक्की. पक्षानं याची झलक सुद्धा दाखवून दिली आहे. सम्राट चौधरी बिहारचे गृहमंत्री बनल्यानंतर पुढच्याच दिवशी बेगुसराय इथं एका कुख्यात गुंडाचं एन्काउंटर करण्यात आलं. त्याच्यावरती सरपंचाच्या मुलाची हत्या केल्याचा आरोप होता. साहजिकच सम्राट चौधरी यांच्या काळामध्ये पोलिसांना फ्री हँड मिळणार हे दिसतंय. उत्तर प्रदेशामध्ये योगींनी जो पॅटर्न राबवलाय तो सम्राट चौधरी वापरू शकतात. भविष्यामध्ये सम्राट चौधरींना भाजप नेता म्हणून पुढे करणार त्यासाठीची ही तयारी असल्याचंही आता बोललं जातंय. भाजप नितीश कुमारांबाबतीतला हा पॅटर्न फक्त खातेवाटपातच नाही तर भविष्यामध्ये जेडीयूची ताकद कमी करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये याची झलक दिसत आहे. त्यामुळं मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांना देऊन भाजप आवळा देऊन कोहळा काढायचा प्रयत्न करणार याची चर्चा जोरदार आहे. थोडक्यात काय तर nitish kumar फक्त चेहरा म्हणून उरतील आणि मित्रपक्षाची जागा देऊन सबकुछ भाजप हा पॅटर्न बिहारमध्ये दिसून येईल ही चर्चा बिहारमध्ये आहे. याचं निमित्त नितीश कुमारांना सोडावं लागलेलं आणि अमित शहांच्या जवळच्या सम्राट चौधरी यांच्याकडे गेलेलं गृहमंत्रीपद आहे. बिहारमध्ये भाजपला नितीश कुमारांच्या मदतीनेच सत्ता मिळाली यात तथ्य असलं तरी पुढच्या वेळी भाजपला बिहारमध्ये आपला मुख्यमंत्री हवा आहे आणि ती स्क्रिप्ट लिहिण्याची सुरुवात आतापासूनच झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये भाजप नितीश कुमारांना शह देईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.